नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. उद्या पिठोरी अमावस्या, तर प्रत्येकाने आपल्या मुलासाठी हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. पहिला उपाय मी जो सांगणार आहे तो आपल्याला उद्या दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. तर एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हे चांगलं घ्यायचं आहे. तर त्या नारळ आपल्याला शेंदूर किंवा आपल्याला कुंकवाने एक त्रिशूळ काढायचा आहे. त्रिशूळ काढल्यानंतर हा नारळ आपल्या मुलावरून सात वेळेस उतरवून घ्यायचा आहे. फक्त दक्षिण दिशेला तोंड होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. इडापिडा, नजरबाधा, सर्व अडचणी दूर होऊ द्या असं म्हणून सात वेळेस उतरवायचा आहे आणि तो नारळ घराबाहेर नेऊन आपल्याला पुरायचा आहे किंवा वाहत्या पाण्यामध्ये सोडून द्यायचा आहे. दोन मुलं असेल तर दोन सेपरेट नारळ घ्या. आणि दुसरा उपाय असा आहे की शनिवारी आपल्याला सकाळी बाराच्या आत करायचा आहे. त्यासाठी आपल्याला आळणी भात लागणार आहे. दोन मुलांसाठी जेवढा भात लागेल, दोन वाट्या भात होईल एवढा तांदूळ घेऊन त्याचा आळणी भात आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. तो द्रुवणमध्ये किंवा वाटीमध्ये काढायचा आहे. मुलांवरून सात वेळेस उतरून हा भात आपल्याला पक्ष्यांना गॅलरीमध्ये किंवा टेरेसवर किंवा घराबाहेर नेऊन खायला ठेवायचा आहे. असा हा उपाय देखील करा. मुलांच्या सर्व अडचणी संकटे दूर होईल.